बघूया जगभरात काय घडतंय ते. सुरुवातीला बातमी अर्थातच कोरोना संदर्भातली आहे. जगभरात सध्या कोरोनाचा संसर्ग वेगानं वाढतोय. जगभरात कोरोना संसर्ग झालेल्यांची संख्या आता चक्क 2 कोटी 10 लाख 73 हजारांवर गेली आहे. तर कोरोनामुळे आतापर्यंत जगात 7,53,000हून अधिक कोरोना बाधितांचा मृत्यू झालाय. त्यामुळे हा आकडा पाहता कोरोनाचा कहर हा कमी होताना दिसत नसल्यानं सगळ्यांनी अधिक काळजी घेण्याची गरज निर्माण झाली आहे. कोरोना संकट काळात अमेरिकेत बेरोजगारीचं संकट वाढलंय. रॉयटर्स आणि इप्सोसनं याबद्दल मार्केट रिसर्च टीमकडून सर्वेक्षण केलं. कोरोना काळात बेरोजगार झालेल्या 30% अमेरिकन नागरिकांनी यापुढे अन्नपदार्थ घरांसाठी खर्च करणंही कठीण जाणार असल्याचं म्हटलंय. फेडरल अनएम्प्लॉयमेंट इन्शुरन्स योजनेच्या सुविधा गेल्या महिन्यातच संपल्या आहेत. दरम्यान कोविड-19 रिलीफ बिलबद्दल कायदेतज्ञांमध्येच मतभेद सुरू आहेत. कोरोनामुळे तणावात असल्याचं सर्वेक्षणात सहभागी झालेल्या अर्ध्याहून अधिक नागरिकांनी सांगितलं. सोमवार आणि मंगळवारी घेण्यात आलेल्या सर्वेक्षणात 1215 नागरिक सहभागी झाले होते. चीनच्या अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये चीनच्या कारखान्याचं उत्पादन 5% घटलंय. कोरोना काळात किरकोळ विक्रीत घट झाल्यानं ही घट समोर येते. चीनच्या निर्यातीत घसरण झाली. अर्थव्यवस्थेची घडी बसवण्यासाठी तसंच उत्पादन पुन्हा सुरू करण्यासाठी सरकारनं अनेक धोरणं अवलंबली असल्याचं इथल्या अधिकाऱ्यांनी म्हटलंय. जागतिक आरोग्य संघटनेनं रशियाच्या कोरोना लसीवर सवाल उपस्थित केला. या लसीमध्ये कोणत्याही प्रकारची डेव्हलपमेंट झाली नसल्याची रजिस्टर्ड माहिती नसल्याचं समोर आलंय. या लसीच्या फायनल टेस्टचे आदेश देण्यात आले. ज्या 9 लस अंतिम टप्प्यामध्ये होत्या नेमकी त्यातीलच ही लस आहे का असा सुद्धा संभ्रम आहे. रशियामधील एका उच्च पदावर असलेल्या डॉक्टरनं राजीनामा दिला आहे. लस बनवताना मेडिकल मूल्यांचं उल्लंघन केल्याप्रकरणी ही त्यांनी सरकारी समितीच्या पदाचा राजीनामा दिला आहे. रशियाच्या लसीवरून सध्या वाद सुरू आहे. त्यात आता डॉक्टराच्या राजीनाम्यामुळे खळबळ उडाली आहे. ट्रम्प सरकारनं कोरोना लसी संदर्भात नवी घोषणा केली आहे. कोरोनाची लस अमेरिकेत मोफत देणार असल्याची घोषणा ट्रम्प यांनी केली आहे. फ्रान्समधून प्रवास करू इच्छिणाऱ्या प्रवाशांना 14 दिवस क्वारंटीन करण्यात आलं. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर योग्य ती खबरदारी घेण्यात येते. गेल्या आठवड्यामध्ये फ्रान्समध्ये कोरोनाग्रस्तांची संख्या वाढलेलीच बघायला मिळाली होती. नेदरलँड्स, माल्टा, मोनाको इथल्या नागरिकांचं विलगीकरण करण्यात येत आहे. फ्रान्सहून येणाऱ्या नागरिकांना 14 दिवसांकरता ब्रिटनमध्ये क्वारंटीन करण्यात येत आहे. गेल्या आठवड्यामध्ये फ्रान्समध्ये कोरोना रुग्णांच्या संख्येत झालेली वाढ लक्षात घेऊन ब्रिटन सरकारनं हा निर्णय घेतलाय. येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाची विमानतळावर तपासणी करण्यात येते आहे.
न्यूझीलंडमध्ये कोरोनाचा धोका वाढल्यानं लॉकडाऊन काळात वाढ करण्यात आली आहे. 12 दिवसांनी लॉकडाऊन वाढवण्यात आलं आहे. न्यूझीलंडमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतो आहे. याच पार्श्वभूमीवर लॉकडाऊनचे निर्बंध अधिक कडक करण्यात येत आहेत. 3 महिन्यांमध्ये शिपिंग कामगार हे देशातील कोरोनाच्या उद्रेकाचे स्रोत असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. ऑकलंड शहरात कोरोनाचा उद्रेक वाढतोय. न्यूझीलंडमध्ये 12 नवीन कोरोना रुग्णांची भर पडल्याची माहिती आरोग्य अधिकाऱ्यांनी दिली. आणखी काही संशयित रुग्णांची चाचणी होणं बाकी आहे. कोरोना रुग्ण त्यांच्या कुटुंबियांना ऑकलंडमधल्या क्वारंटीन सेंटरमध्ये पाठवलं जाणार आहे. न्यूझीलंडमध्ये आतापर्यंत 1251 रुग्णांची नोंद झाली आहे. लॉस एंजलिसमधील कलाकार कोरोनामुळे मृत्यू झालेल्या प्रत्येकाचं स्मारक करत आहेत. कार्ला फंडरबर्गनं 3 महिन्यांपासून रंगीबेरंगी कागदांचं हंस गॅलरीत लटकवत आहेत. क्रेन हा पारंपरिक जपानी प्रतीक आहे, त्यामुळे त्याच्या आकाराची स्मारक फंडरबर्ग बनवत आहेत. 14 मे पर्यंत 10 क्रेन ते बनवत होते. आता त्यांची संख्या वाढतीये असंच पाहायला मिळतंय. गेल्या 6 महिन्यांपासून जगभरातील अनेक देशांमध्ये कोरोना विरुद्धचं युद्ध सुरू आहे. कोरोनामुळे आरोग्य व्यवस्थेवर ताण वाढलाय. यामध्ये शेकडो डॉक्टर्सनाही आपले प्राण गमवावे लागले आहेत. डॉक्टर्सना नियोजित वेळेपेक्षा अधिक काळ काम करावं लागतंय. आरोग्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने PPE kits घालून रुग्णांवर उपचार केले जात आहेत. अनेकदा कोरोना रुग्णांच्या संख्येनुसार डॉक्टरांच्या कामाचे तासही वाढत असतात. मात्र या सगळ्या रुग्णांवर उपचार करताना अगदी केसापासून नखापर्यंत स्वतःला PPE मध्ये झोकून डॉक्टरांना कोरोना रुग्णांवर उपचार करावे लागतायत. डॉक्टरांना 12 तासांहून अधिक काळ ड्युटी करावी लागतीये. नुकताच डॉक्टरांना या PPE किटमध्ये होणारा त्रास दाखवणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आरोग्य कर्मचारी असणारी महिला आपलं PPE kit काढल्यावर तिच्या पायातून काळं पाणी असं पडल्याचं दिसतंय. हे काळं पाणी म्हणजे घाम आहे. पायातील PPE किटमधील ट्राउझर काढल्यानंतर या ट्राउझरमध्ये साठलेला घाम जमिनीवर पडताना दिसतोय. तर चीनमधील पीपल्स डेलीनं दिलेल्या वृत्तानुसार हा व्हिडिओ 8 ऑगस्ट रोजी शिंजांगमधील उरुमकी इथं काढण्यात आलेला आहे. न्यूझीलंडमध्ये 100हून अधिक दिवसांपासून एकही कोरोना रुग्णाची नोंद झालेली नाही. मात्र गेल्या 24 तासात 13 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. यामुळे देशात ऑक्टोबरपर्यंत लॉकडाऊन वाढवलं जाणार असल्याची भीती व्यक्त केली जाते. आता याकरता मंत्रिमंडळाची बैठक घेण्यात येणार आहे. गुरुवारपर्यंत रुग्णांचा आकडा 2,60,000 वर पोहोचल्यानं अर्जेंटिनाची नोंद जगातल्या पहिल्या 10 कोरोनाग्रस्त देशांमध्ये झाली आहे. 5 महिन्यांच्या कडक लॉकडाऊन नंतरही अर्जेंटिनात रुग्णसंख्या झपाट्यानं वाढतीये.
संयुक्त अरब अमिरातनं कोरोना संकटाचा कठोरपणे सामना केला. 98.9 लाख लोकसंख्येच्या देशात 29 जानेवारीला कोरोनाचा पहिला रुग्ण आढळला होता. त्यानंतर सरकारनं तपासणीचा धडाकाच लावला, म्हणून आतापर्यंत 55 लाख लोकांची तपासणी झाली. रुग्णांवर वेळीच उपचार झाले. लॉकडाऊन, रात्रीची संचारबंदी, आंतरराष्ट्रीय उड्डाणांना मनाई, शाळा महाविद्यालयात वर्षभरासाठी ऑनलाईन शिक्षण, सॅनिटायझेशन मोहीम इत्यादी गोष्टींची कोरोना रोखण्यात महत्त्वाची भूमिका राहिली. UAE मध्ये 57,193 म्हणजेच 90% कोरोना रुग्ण बरे होऊन घरी परतले. ह्युस्टनचे महापौर सिल्वेस्टर टर्नर यांनी कोरोनाच्या संकटकाळात सार्वजनिक आरोग्य राखण्यासाठी काम करणाऱ्या स्वच्छता कामगारांना पाठिंबा दर्शवलाय. ह्युस्टनमध्ये 3900 बेघर नागरिक आहेत आणि या बेघरांकरता उभारण्यात आलेल्या छावणीची साफसफाई करण्यात आली. या लोकांना शक्य तेवढी मदत करणार असल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. लडाखमधील नियंत्रण रेषेवर झालेल्या संघर्षानंतर भारतानं चीन विरोधात दाखवलेल्या आक्रमकतेचं अमेरिकेनं कौतुक केलं आहे. अमेरिकेतील संसदेत दोन शक्तिशाली सिनेटर्स ग्रुपकडून चीनच्या आक्रमकतेचा निषेध करणारा ठराव सादर करण्यात आला. चीनकडून नियंत्रण रेषेवरील स्थिती बदलण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा उल्लेख ठरावात करण्यात आला. 15 जून रोजी गलवान खोऱ्यामध्ये नियंत्रण रेषेवर भारत आणि चीनी सैनिकांमध्ये संघर्ष झाला होता. या संघर्षात 20 भारतीय जवान शहीद झाले होते. चीनचे जवानही यामध्ये ठार झाले होते. यानंतर दोन्ही देशांमध्ये तणाव निर्माण झाला होता. भारतीय वंशाच्या खासदार कमला हॅरिस यांनी अमेरिकेमध्ये उपराष्ट्राध्यक्षपदासाठी डेमोक्रॅटिक पार्टीचे उमेदवार म्हणून निवड झाल्यावर पहिलं भाषण केलं. हॅरिस विल्मिंग्टन इथं राष्ट्राध्यक्षपदाचे उमेदवार जो बायडेन यांच्यासोबत एकाच व्यासपीठावर ते आले होते. यावेळी हॅरिस यांनी आई श्यामला गोपालन यांची आठवण काढली. 1960च्या दशकामध्ये नागरी हक्क आंदोलनादरम्यान दोघांची पहिली भेट झाली होती. तर न्यायासाठी संघर्ष आजही सुरूच आहे. प्रगतीचा लढा अमेरिकेतील प्रत्येक पिढीच्या हाती आहे. आपण सगळ्यांनी मिळून समान न्यायाकरता एकत्र आलं पाहिजे, असं कमला हॅरिस आपल्या भाषणामध्ये म्हणाल्या. भारतीय वंशाच्या अमेरिकन पत्रकाराच्या प्रश्नामुळे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प या चांगलेच गोंधळले. इतकंच नाही तर त्यांनी पत्रकाराच्या प्रश्नावर उत्तर देखील दिलं नाही. गुरुवारी व्हाईट हाऊसच्या प्रेसरूममध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये हा गोंधळ उडाला. 3.5 वर्षांनंतर तुम्हाला नागरिकांशी खोटं बोललात म्हणून वाईट वाटतं का, असा थेट प्रश्न विचारला गेला. यावर ट्रम्प काहीसे गोंधळले. कदाचित त्यांना असा प्रश्न अपेक्षितच नसावा आणि त्यांनी या प्रश्नाला उत्तर देणंही टाळलं.
अमेरिकेचे परराष्ट्र सचिव माईक पोम्पिओ यांनी ऑस्ट्रियाचे अर्थमंत्री गर्नॉट ब्लुमेलांची भेट घेतली. यावेळी या दोन नेत्यांमध्ये व्यवसायासंदर्भात चर्चा झाली. ऑस्ट्रियाचे परराष्ट्रमंत्री अलेक्झांडर शॅलेनबर्ग आणि चान्सलर सेबेस्टियन कुर्झ यांच्यासोबत पोम्पिओ यांची बैठक होणार आहे. संयुक्त अरब आणि इस्रायलमधील वाद संपण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू आहेत. या दोन देशांमध्ये ऐतिहासिक सामंजस्य करार करण्यात येणार आहे. यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. आयर्लंडच्या पंतप्रधानपदी जूनमध्ये निवड झाल्यावर पहिल्यांदाच मायकल मार्टिन आणि ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांची भेट झाली. मैत्री अधिक दृढ करण्यावर आमचा भर असेल असं मार्टिन यांनी यावेळी सांगितलं. सोशल डेमोक्रॅटिक अँड लेबर पार्टीचे नेते जॉन ह्यूम यांच्या स्मृतींना यावेळी दोघांनी उजाळा दिला. पश्चिम आशियामधील दोन बलाढ्य देश इस्रायल आणि UAEमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेलं शत्रुत्व आता संपुष्टात आलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रयत्नांनंतर दोन्ही देशांमधील चांगल्या संबंधांकरता एक महत्त्वपूर्ण करार करण्यात आला आहे. अमेरिकेत लॉस एंजलिस उपनगर परिसरामध्ये भीषण आग लागली. इथल्या आजूबाजूच्या रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं, तसे आदेश दिले गेले. ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. परिणामी कॅलिफोर्नियाच्या बऱ्याच भागांमध्ये तापमानात वाढ झाली आहे. आगीच्या तीव्र धोक्यासह या आठवड्यात उष्णतेची लाट कायम राहण्याची अपेक्षा आहे. ब्राझीलच्या अमेझॉनमध्ये गेल्या वर्षभरात सर्वाधिक जंगलतोड झाली आहे. 14 वर्षातील ही उच्चांकी जंगलतोड आहे. या प्रकरणी संबंधित लोकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येते. 7 ऑगस्टला जंगलतोडी संदर्भातील आकडेवारी समोर आली आहे. बेलारूसच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या विरोधात मॉस्कोमधील नागरिकांनी आंदोलन केलं. वादग्रस्त निवडणुकीत हुकुमशहा अध्यक्ष अलेक्झांडर लुकाशेन्को यांची 26 वर्ष राजवट असणार आहे. या निवडणुकीविरोधात आंदोलक एकवटले. नेपाळ पोलिसांनी पाकिस्तानच्या ISI या गुप्त संस्थेच्या सदस्याला अटक केली आहे. अल्ताफ हुसेन अन्सारीला 15 किलो सोन्याच्या तस्करी प्रकरणी 12 जिल्ह्यांमधून अटक करण्यात आली आहे. अल्ताफ अन्सारी नेपाळमध्ये ISI साठी बनावट भारतीय नोटांच्या तस्करीची गँग चालवत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जगाच्या पाठीवर या विशेष बुलेटिनमध्ये इथे एक छोटासा ब्रेक घेऊया. अजून काही घडामोडींकरता काही क्षणात भेटूया. पहा फक्त News18 Lokmat.